shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या पुराणांमध्ये अशा काही वस्तूंबाबत माहिती दिलेली आहे ज्या देवाला अतिशय प्रिय आहेत, तसेच ज्या आपल्या घरामधल्या विशेष स्थानी ठेवल्यास आपल्याला सुखसमृद्धी प्राप्त करून देतात. अशीच एक वस्तू आहे ती म्हणजे morpis. तर आपल्याला घरात एका ठिकाणी morpis ठेवायचा आहे. हा morpis जर आपण आपल्या घरात ठेवला तर घरातील भांडणे, कटकटी, नजरबाधा, दारिद्र्य हे नष्ट होऊन पैसा चालत येईल तुमच्याकडे. घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर होतील. घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळून घरात सुखसमृद्धी प्राप्त होईल. घरातील वास्तुदोष, पितृदोष हा देखील नष्ट होईल. तुमच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होऊन आयुष्यात कधीच कसली कमतरता ही तुम्हाला भासणार नाही. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट हे येणार नाहीत. घरातील सर्व पैशांच्या अडचणी दूर होऊन लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती होईल आणि घरात धनसंपत्तीची वाढ होईल. तर असे हे morpis कुठे ठेवायचे आहेत, या मोरपीसचा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. आठवड्यातील कोणत्याही दिवशी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा मोरपीसचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. श्रीकृष्णाला morpis इतके प्रिय आहे की ते सदैव आपल्या मुकुटामध्ये त्याला धारण करतात. morpis जे आहे तर ते भगवान श्रीकृष्णांचे आसन मानले जाते. तसेच आणि फक्त श्रीकृष्णांनाच नाही तर सरस्वती मातेला देखील हे morpis अत्यंत प्रिय आहे. या मोरपिसाचे vastushasra मध्ये विशेष महत्त्व सांगितले आहे. घरातील कोणत्या स्थानी morpis ठेवणे लाभदायक ठरते, तसेच या मोरपिसाच्या कोणत्या उपायाने घरामध्ये सुखसमृद्धी नांदते हेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, ग्रहदोष असेल, यामुळे घरामध्ये सतत भांडणे, कलह, मतभेद होत असेल, कुटुंबामध्ये सतत वादावाद होत असेल, कुटुंबामध्ये एकोपा नसेल, सतत आजारपण असेल, आर्थिक अडचणी येत असेल, तर तुम्हाला तुमच्या घरातील सर्व दोष हे नाहीसे करण्यासाठी सोमवारच्या दिवशी छोट्या आकाराचे 8 morpis जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. ते 8 morpis व्यवस्थित तुम्हाला एका धाग्याने बांधून घ्यायचे आहेत. यानंतर ते morpis तुम्हाला हातामध्ये धरून ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या देवघरासमोर बसून जप करायचा आहे. असं केल्याने तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष हे नाहीसे होतील. आणि यानंतर या मोरपिसांना तुमच्या घरात उत्तर किंवा पूर्व दिशेला एखाद्या कोपऱ्यात अशा प्रकारे लावा की येणाऱ्या जाणाऱ्याची नजर त्या मोरपिसांवरती पडेल आणि सर्व व्यक्तींना ते दिसतील. असं केल्याने तुमच्या घरात कितीही मोठ्या अडचणी असेल तर त्या 100% दूर होतील. तसेच तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीची मनोकामना पूर्ण होत नसेल, घरातल्या व्यक्तींना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही मनासारखी घडत नसेल, खूप महत्त्वाचं काम आहे, अगदी ते पूर्ण होण्यासाठी येतं परंतु अचानक अडचणी निर्माण होतात आणि ते काम पुन्हा अपूर्ण राहतं. आयुष्यामध्ये सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल तर तुम्हाला मोरपिसांचा एक पंख तयार करायचा आहे किंवा तुम्ही एक मोठा morpis घेतला तरीही चालेल. आणि नियमित तुमच्या देवघरातील देवांची पूजा ही झाल्यानंतर या मोरपिसाने किंवा या मोरपिसाच्या पंख्याने तुम्हाला देवाला हवा घालायची आहे. ईश्वरचरणी लीन होऊन केलेल्या या पूजेच्या उपायामुळे तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि आयुष्यात कशाचीही कमतरता तुम्हाला जाणवणार नाही. तसेच घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये स्थिर राहत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालं आहे, सतत इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, प्रयत्न करूनही हातात पैसे टिकत नसतील तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तर आपल्याला पैसे ठेवण्याच्या जागी नेहमी 3 छोटे मोरपंख जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. असं केल्याने आई लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होते आणि घरात धनसंपत्तीची वाढ होते, घरात पैसे येण्याचे मार्ग हे देखील मोकळे होतात. तर तुम्ही हा उपाय धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी करू शकता.
तसेच तुमच्या घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, शत्रू तुमच्यावरती गुपित वार करत असेल किंवा तुमच्या घराला वाईट नजर लागत असेल तर vastushasraनुसार असे मानले जाते की घराच्या प्रवेशद्वारातून नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करतात. त्यामुळे मुख्य दरवाजावर मोरपंख लावल्याने घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही. तसेच दृष्टीदोषापासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होतं. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही. त्यामुळे तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा morpis हा लावू शकता. तसेच प्रत्येक आई वडिलांना मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, मुलांना अभ्यासात यश मिळावं, मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहावं, यासाठी तुम्हाला मुलांच्या खोलीत morpis नक्की लावा. श्रीकृष्णाला morpis अत्यंत प्रिय आहे आणि लहान मुलेही बाळकृष्णाचीच रूपं असतात. त्यामुळे ज्या ठिकाणी बसून मुलं अभ्यास करतात त्या ठिकाणी morpis तुम्ही नक्की लावा. असं केल्याने मुलांच्या एकाग्रतेत वाढ होते, वाचलेल्या गोष्टी त्यांना कायम लक्षात राहतात आणि यामुळे मुलांची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. तसेच या मोरपीसने तुम्ही मुलांची दृष्टीसुद्धा काढू शकता. घरात लहान मुलं असेल, सतत किरकिर करत असेल, मुलांना वाईट नजर लागत असेल तर एक morpis घ्यायचा आहे आणि मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे आणि पुन्हा ज्या जागेवरती हा morpis तुम्ही ठेवता तिथे नेऊन ठेवायचा आहे. असं केल्याने मुलांची नजर जी आहे तर ती निघून जाते, नजर दोषाचा त्रास हा देखील दूर होतो. तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हे morpis जे आहे तर ते ठेवू शकता. यामुळे उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होते. तर हे असे मोरपीसचे अत्यंत छोटे छोटे आणि प्रभावी उपाय जे आहेत तर ते तुम्हाला करायचे आहेत. हे उपाय जर तुम्ही केले तर धनदौलतामध्ये वाढ होते. तसेच माता लक्ष्मी ही देखील प्रसन्न होते आणि घरातील ज्या काही अडचणी आहेत, दोष आहेत तर ते देखील निघून जातात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.